आपण पाहत आहात Satyadarshan News.
पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापुरात 1 तास असणार, त्यांच्यासोबत ही मंडळी असणार. सोलापूर येथील रे नगर प्रकल्पातील 15,000 घरांच्या लोकार्पणासाठी उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह राज्याचे मुख्य सचिव नितीन गडकरी हे सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. पंतप्रधान हेलिपॅडवर आल्यानंतर त्यांच्या स्वागतासाठी महाराष्ट्राचे राज्यपाल, मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री, गृहनिर्माण मंत्री, मुख्य सचिव, राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, विभागीय आयुक्त सौरभ राव, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्यासह पक्षाचे काही पदाधिकारी उपस्थित असतील. प्रोटोकॉलप्रमाणे त्याशिवाय कोणीही स्टेजवर किंवा स्वागतासाठी नसणार आहे. व्यासपीठाजवळ जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीष आवाळे, म्हाडाचे अधिकाऱ्यांसह इतर महत्त्वाचे प्रमुख अधिकारी उपस्थित असणार आहेत. पंतप्रधानांचा दौरा आता 85 मिनिटांऐवजी 60 मिनिटांचा राहील, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. जिल्हा प्रशासन व पोलिसांनी पंतप्रधानांच्या दौऱ्याचे सूक्ष्म नियोजन केले आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी 6 हेलिपॅड तयार करण्यात आले असून त्यात पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री यांच्यासाठी एक हेलिपॅड आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, मुख्य सचिव नितीन गडकरी, प्रकल्पाचे मुख्य प्रवर्तक नरसय्या आडम, रे नगरचे फेडरेशनचे युसुफ शेख, नलिनी कलबुर्गी हे पंतप्रधानांसोबत व्यासपीठावर असणार आहेत. त्याशिवाय कुंभारी कार्यक्षेत्राचे आमदार व खासदार आणि मागील डायसवर जिल्ह्यातील इतर खासदार, आमदार व शिवसेना, भाजप व राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांचे जिल्हाध्यक्ष यांचीही व्यवस्था करण्याचे नियोजित आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.